कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी पीक विमा कथित अकोल्यात शिवसेना ठाकरे गट आक्रमक शिवसेनेने माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन केले अकोल्यातील बस चौका समोरच्या धिंगरा चौकात शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन केले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे गुरुवारी अमरावतीच्या दौऱ्यावर होते त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना शेतकऱ्यांबाबत विधान केले होते भिकारी ही एक रुपया घेत नाही पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा दिला अशा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या उपहासात्मक केलेल्या विधानाचा शिवसेना ठाकरे गटाने निषेध केलाय कोकाटे यांच्या प्रतिमेला जोडे मारत आपला संताप व्यक्त केला शिवसेनेच्या ठाकरे गटाने रस्त्यावर उतरत आंदोलन केले आंदोलनात उपनेते तथा आमदार नितीन देशमुख जिल्हाप्रमुख गोपाल दातकर निवासी उपजिल्हाप्रमुख अतुल पवनिकर तरुण बगेरे सुरेंद्र विस्पुते संजय अढाऊ उमेश जाधव संजय मांजरे संजय लांडे संगीता राठोड वर्षा पिसोडे सीमा मोकडकर पूजा मालोकार निरंजन बंड गजानन एविले विशाल घरटे संजय भांडेरे ब्रह्मा पांडे भास्कर अंभोरे शुभांगी भटकर प्रमोद धर्माडे गोपाल पाटील गजानन शिंदे सागर रामेकर राहुल देशमुख ईश्वर भिसे गोपाल ढोरे अमोल पाथरकर अमोल राठोड किशोर देवकाते सागर शित्रे गुलाब मांजरे ॲडव्होकेट सुरभ झडपे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान शेतकऱ्याला उपमा एका कृषी मंत्र्याने कृषी मंत्री तर खरं तर शेतकऱ्यांच्या हिताचा असला पाहिजे शेतकऱ्याचा दाता असला पाहिजे आणि कृषी मंत्रीच जर शेतकऱ्याला असेल अशा पद्धतीनं तर म्हणून आज आम्ही कृषी मंत्र्यांच्या इथं पुतळ्याला जपला ठिकाणी केला आणि मी अशा कृषी मंत्र्यांचा जाहीर निषेध केला अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस